कोणी घेतली हो? पाहता मित्रांनो, म्हैस कोणत्या तरी शेतकऱ्यांनी घेतली. आणि वगैरे लय भारी हो दिसायला खाली. हा मग काय सांगितले हिचे किंमत? बाहेर गेलेत? बर बर बर. पार्टी पण मित्रांनो हिला काय दोन एक लिटर दूध निघन, जास्त काही निघणार नाही, गावरा नाही. पाहता मित्रांनो, म्हशीचा बाजार असा भरतोय. कुणावली म्हैस? काय किंमत सांगितली? नव्वद. किती वेताची?
तिसऱ्या
दुधाचं काय सांगता येईल?
नऊ नऊ लिटर.
नऊ पिळलेली तुम्ही. सोडा बरं जरा उलसक तिला. शेतकरीत का व्यापारीत मामा?
शेतकरी.
शेतकरी. कोणत्या गावचे?
मालेगाव.
मालेगाव. कमी जास्त होईल का व्यवहारात? मोबाईल नंबर असला सांगा तुमचा.
सत्तर सत्तावन्न शहाऐंशी अठरा बासष्ट.
सत्तर सत्तावन्न शहाऐंशी अठरा बासष्ट. पाहता मित्रांनो, तिसऱ्या येताची म्हैस आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याचा नंबर टाकलाय, खरेदी करू शकता तुम्ही. पूर्ण गॅरंटी, साडाची अंगाची सगळी गॅरंटी दिली जाईल मित्रांनो.
पूर्ण पूर्ण अंगाची साडाची सगळी.
खरेदी करायची असली तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. ऐंशी हजार.
हो,
दुधाचं काय सांगता येईल?
दूध आठ नऊ लिटर देतो.
आठ नऊ. अजून येलेली नाही ना?
नाही नाही, येईन आज उद्या.
आज उद्यावर आलेली आहे. किती म्हणले किंमत?
ऐंशी.
ऐंशी. व्यवहारात समजा व्यापारच असतो का आपला?
होईन कमी जास्त. हो, व्यापारच.
किती म्हशी असतात आपल्याकडे?
सात आठ असतात.
कोणत्या गावाचे?
तांदळवाडी.
तांदळवाडीचे. ती पलीकडची
ही पावळा तांदळ.
ती कुणाची? तुमचीच आहे का?
ती आपलीच आहे.
थोडं बाजूला. त्याचे काय सांगितले?
ती जापर आहे. तिचे तिचे पंच्याऐंशी.
काय सांगितले? पंच्याऐंशी. लयच खराब आहे की हो.
होईल नाही वर बसल्या कमी जादा.
कमी होईल. ठीक. नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी एकोणपन्नास चौदा अठ्ठ्याऐंशी.
हम्म हम्म ठीक.
तांदळवाडी हवेली.
कुणावली मसाड कुणाची? काय किंमत आहे?
पन्नास. येलेली नाही ना मामा अजून? येलेली आहे का? दुधाचं काय सांगता येईल?
तुझं काय नाही, ताणी आलेली ती.
ताणी येलेली. बर, ती तिच्या पुढची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. व्यापारच असतो म्हणजे तुमचा. तिच्या खाली काय आहे? गाभण आहे.
पंधरा दिवसाची.
बरं बरं पलीकडची इकली का? कितीला इकली ती? साठ हजारला. नंबर असलाच सांगा मामा.
नंबर ते सोन्या, सांग नंबर.
नंबर पंच्याण्णव सत्तावीस चारशे चाळीस नऊशे चाळीस.
कोणत्या गावची आहे तर भैया?
तांदळवाडी भिल्ल.
कोणावली ही म्हैस? क्या बोले इसके? एक लाख. बेआईवाली नाही ना? बेआईवाली नाही ना? ना येलेली आहे का?